बघून घ्या, नांदेड कामठा बाजारमध्ये आज 17 ऑगस्ट रोजी आपण जी खास दावण आहे, ज्या ठिकाणी पारड्या मिळतात मुरा आणि जापरमध्ये, त्या बालूमामाच्या दावणीला आल्या. हे जापर.
जापर आहे, जापर.
काय किंमत ठेवली?
हिचे 45 सांगायची.
45 सांगायचे.
कमी जास्त होईल.
कमी रमी करून देणार. बरं, किती वर्ष वय असेल हिचं?
हिचं 1.5 वर्ष जवळपास आहे.
बरं, चला पण ही जापरच होय?
हे जापर.
हिची काय सांगितली किंमत?
वर्षाचे आहे. हिचे 32,000 सांगायचे.
32,000 रुपये सांगायचे की गिरायकाला जमून देणार.
कमी जास्त होईल.
बरं, बघून घ्यायचे. 45, 45, 40.
45 सांगायची.
द्यायचे म्हणाले. दोन्हीचे शेपूट गोंडे पांढरे हात, हिनं कपाळाला चंद्रे आहे, बघून आहे. हे मुरामध्ये आहेत का?
हा, हे मुरा आहे, ते जापर.
हिचं काय सांगितलं मुराचे?
हिचे 22,000.
22,000 रुपये सांगितले. आणि ह्या जापरीचे?
हिचे 28.
हिचे 28,000 रुपये सांगाले. गिरायकाला जमून देणार.
हो.
सांगा मोबाईल नंबर.
8408997022.
8408997022. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
हो, कमी जास्त होईल, कमी.
बरं बरं. आज चारच हात वगैरे पावसामुळं लागली नाही वाटाली जोड.
नाही, इकले ना.
इकल्या काय? किती इकल्या आज?
14 होत्या.
बर बर.
हा, इकले.
10 इकल्या काय? बर बर, चालेल, ठीक. तर मध्ये आज पिपरणी येथील कच्ची, किती दिवस राहिलेत? 8 दिवस कच्ची असलेली म्हैस या ठिकाणी आलेली आहे जापरमध्ये. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघा. आजच्या नांदेड बाजारचं विशेष आकर्षण असलेली म्हैस आहे. एकदम माले आहे, जबरदस्त. किती देते दूध हिने जनल्यावर? 8 लिटर देते. किती वेळा आहे आता? तिसऱ्यानं आहे का? बर, काय किंमत ठेवली दादा? 1,60,000 रुपये सांगायले तर. बघून घ्या किंमत, एकदम जबरदस्त आहे म्हैस. किती दिवस राहिलेत म्हणल्या? 8 दिवस. किती वेतन आहे आता? तिसऱ्या वेतन आहे. बरं. सड वगैरे सगळे चालू, सगळी गॅरंटीचे. सांगा मोबाईल नंबर.
7620.
7620, 7620421459. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. एकदम चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या, शेतकऱ्याची म्हैस. एक दूध तर पिळे का घरी? पार्टी घेतली. बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, आज सकाळी खाली झालेली म्हैस आहे दुसऱ्या वेताला, सोबत पारडी दिलेली आहे. आहे बरोबर आहे मग? बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे. काय किंमत ठेवली हिची? 1,45,000 रुपये सांगाले. आज सकाळी खाली झाली. चिक पिळय म्हणाले. पहिल्या धाराला चिक जास्त काही पिळत नसतात, थोडंफार ठेवून थोडं काही पिळतात. शेपूट गोंडा वगैरे पांढरा आहे, जापरमध्ये आहे.
हां, सहा दात आहे का ही?
हा, सहा दात.
बरं बरं. हिचे काय ठेवले?
तिचे 1.10.
1,10,000 सांगायला. किती दिवस राहिले तिचे?
तिचे एक 8 दिवस राहिले. 5-5 लिटर पहिले इथं दिलेली आहे.
बर, ही पलीकडे जापर किती दिवस राहिलेत?
तिचे 10 दिवस राहिले.
तिची किंमत?
तिचे 1.5 लाख.
1.5 लाख रुपये सांगायला. बघून घ्या, 10 दिवस राहिलेत म्हणाले. कोण्या गावचे मामा?
निळा, निळा.
निळा. बर, बघून घ्या, ऑर्डर क्वालिटी वगैरे. 10 दिवस शिल्लक राहिले तिचे. जाफरमध्ये आहे. सर मामा, कुठली होय खरेदी? धुळेहून आणता, दोन दोन चार चार आणता समजा मशीन.
दोन चार चार आणि
पार्टी आणून विकायच्या?
नाही नाही, ते येईल आपल्या.
अशीच आणलेली आहे आता, नगदी आणून नगदी विकायला.
हो, नगदी विकायच्या.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
7262 96 57 51, 96 57 51.
72 62. 7262965751. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार तिन्हीला किमतीत.
हो, ते हो.
बरं बरं. हे कधी भरलाय धुळ्याहून माल?
ते मंगळवारी.
मंगळवारी धुळ्यावर खरेदी केली आणि मंगळवारपासून आजवर घरी ठेवल्या आणि घरून इकडे आणल्या.
हां, घरी घरी घरी.
आता तुमचं गाव कोणतं?
निळा.
निळ्याला एरवी घरी आल्यावरही म्हशी भेटतात.
हो, भेटतात ना.
बरं बरं. नेहमी किती राहतात म्हशी तुमच्याकडे?
चार पाच, चार पाच राहतात.
चार पाच चार पाच राहतात. चॅनलच्या माध्यमातून गिराईक घरूनही नेऊ शकते तुमच्याकडून. चालते, ठीक आहे. घरी आता हाता की इथं तीन आणल्यावर?
हा, इथं घरी दुधाच्या 5-5 6-6 लिटर.
बरं, 5-6 5-6 लिटरच्या हाता. चालते, ठीक आहे. मित्रांनो, नांदेड पसल्या आशेगावची म्हैस आली. ही म्हशीची विशेष खासियत आहे, सात चंद्री आहे. सात चंद्री म्हणजे चारी पाय चंद्री, शेपूट एक पाच, नाकाडी आणि वरी कपाळ हे दोन, सात चंद्री आहे ना. मामा, काय किंमत ठेवल्या? 90,000 रुपये सांगायले. गाभण आहे? किती महिन्याचे? 8-10 दिवस राहिलेत खाली व्हायचे. 90,000 रुपये किंमत सांगायला. हिला घरी पिळे पालटी नेल्या घरची. किती पिळे हिला?
पहिले एकदा पिली, दुसरी आली.
हो, नाही, दूध किती पिळे टाइमला? 4 लिटर टाइमला दूध दिलेलं आहे. बरं बरं, बघून घ्या, सात चंद्री म्हैस आहे मित्रांनो. 4 लिटर मामा खात्री देणार 4 लिटरचे? हा, बरं बरं. 8-10 दिवस राहिले समजा. दाताला आली? किती वेळा नाही आता?
ती दुसरी आली.
जापरमध्येच मोडते की? बर, सांगा मोबाईल नंबर.
870 16 200.
80070 16 200.
200.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देणार की? काय होईल फायनल, काय सांगता येईल काय? कमी रमी करून देणार. 90,000 रुपये सांगायले तर बघून घ्या. सात जागी चंद्रे पण आहे, सात आहे, आठ जागी आहे, खालून वटाळी बी आहे. हां, आठ चंद्री म्हैस आहे, नऊ चंद्री राहावा म्हणतात, नऊ काही नाही. बघा एखादी कुठं असलं तर अजून डाक. नाकाडी एक, कपाळ दोन, खालून वटाळी तीन, पाय चारी पाय सात आणि शेपूट आठ. एक काढा अजून हुडकून कुठेतरी. नऊ चंद्री राहावा म्हणतात म्हैस मामा. नाही पोटा गिटाला हाय हो बोमटाला. नऊ चंद्री ह्याकडे म्हैस बघून घ्या मित्रांनो. आता हे काय असते नऊचंद्री असणं हे आपल्यालाही काही माहीत नाही, पण नऊचंद्री म्हैस राहावा म्हणतात. हिनं बोमटाला सुद्धा पांढरे आहे मित्रांनो, खालून बघून घ्या पोटाला. मामा अर्धापूरची दुसऱ्या नाही आता. बर, किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? 8 दिवस राहिले. काय किंमत ठेवली?
2-4 दिवस घेते जरा, जोरात बोला जरा. आमचं बी आवाज ऐकू हा.
1,10,000 रुपये ठेवली किंमत.
हे व्यापारी मोठे आहेत. हा, यांची आहे, अर्धापूरची आहे.
बर बर, सर का 1,10,000 रुपये ठेवल्या किंमत.
कसं करता? 1,10,000 किंमत सांगायला हा. बघा का कसं साडं बिडं करा जरा.
बघून घ्या सडा सडा
हा, असं करा जरा.
धरा वडा पुडी.
हा, वडा सोड रे जरा, सोड सोड. नाही तू बाबा सोडते रे, जर सोड सोड रे.
मामा दुधात काय गॅरंटी?
मामा पहिल्यांदा 5 लिटर दूध दिलेलं आहे तिनं.
तसंच म्हणावं लागतं जरा, घ्याटा म्हणावं लागतं त्याला.
म्हैस आहे डोंगर खेड्याची.
कोणी 4 म्हणाले, कोणी 5 म्हणाले,
4-5 लिटर दूध पहिल्यांदा दिलेली आहे. डोंगर खेड्याची म्हैस आहे.
4 म्हणाले ते.
पाच दिलेले पाच.
हा.
वडा सांगा, मोबाईल नंबर सांगा.
या 9604.
सांगा की.
9604.
राम राम राम. 9604 711218.
711218. हा, अर्धापूर.
अर्धापूर. कमी रमी होतील किमती लागे.
हा, कमी रमी, कमी रमी देऊ.
फोटो घ्या.